आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
rohini khadse आणि rupali chakankar यांच्यातला राजकीय संघर्ष काही नवा नाही, पण म्हणतात ना, प्रत्येकाच्या हाती जेव्हा फासे जातात तेव्हा तो बदला घेतो आणि आताच कदाचित तसं खडसेंच्या बाबतीत होऊ शकतं. खडसे अडचणीत येण्याची शक्यता असून चाकणकर यांना आयताच विषय गावला आहे. नेमकं सगळं प्रकरण काय सविस्तर सांगते. रोहिणी खडसेंचे पीए राहिलेल्या पांडुरंग नाफडेच्या पत्नीने आज चाकणकर यांची भेट घेत रोहिणी खडसे आणि त्यांचे कार्यकर्ते जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याचा गंभीर आरोप केला. अर्थातच सीमा नाफडे यांची तक्रार त्यांचा नवरा आणि कुटुंबाबद्दल तर आहेच, पण त्यात त्यांनी रोहिणी खडसेंचं नाव घेतल्यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच राजकीय वळण लागलंय. सीमा नाफडे नेमकं काय म्हणाल्यात बघूया.
मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीला सुद्धा वागवत नाही.
आता तक्रार नेमकी
नेमका त्रास काय देतात म्हणजे?
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात. जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे दिलेले त्यांना.
कोणाचा दबाव आहे का ताई, तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात आहे?
हो. माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
प्रत्यक्ष रोहिणीताईंची कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते, कारण काय?
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
नाफडे यांची कैफियत ऐकून घेतल्यानंतर चाकणकर यांनी नाफडे यांना धीर दिला आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी तक्रार घेऊन गुन्हा दाखल करावा असे आदेश सुद्धा दिले. चाकणकर नेमकं काय म्हणाले?
मारहाण करून घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे. गेली 1.5 वर्षापासून सांभाळत नसल्यामुळे ही तक्रार पोलीस स्टेशनला द्यायची होती, पण यामध्ये रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिल्यामुळे मी पोलीस स्टेशनला जाऊ शकले नाही. अशा साधारण ह्या स्वरूपाची तक्रार आहे, ती सविस्तर तक्रार याच्यामध्ये दिलेली आहे. आजपासून ती गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. समोर आल्यानंतर यावरती आपण चर्चा करू.
चाकणकर या प्रकरणामध्ये आता चांगल्याच आक्रमक आणि ॲक्टिव्ह झाल्याचं दिसून येतंय. तिकडे खडसे हा राजकीय ट्रॅप असल्याचा आरोपही करू शकतात, पण घटना नीट बघितली तर खडसे अडचणीत येण्याची चिन्ह आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.